नगराध्यक्षपदासाठी उभी असलेली माझी मैत्रीण नंदना सुनील माने, प्रभाग 8मधील मेघा कोरे, राजेश कदम, 9मधील पवार भोसले. खरं तर सगळेच कसे निवडक आणि छान उमेदवार आहेत, कारण भैयासाहेबांना काय निवडायचं आणि काय सोडायचं याची जाण चांगली आहे. खरं तर भैयांविषयी विशेष असं बोलायचं काही गरज नाही, कारण रहिमतपूरकरांना आणि नेहरवाडीकरांना भैया काय आहेत हे चांगलंच माहिती आहे. त्यांचं काम असो, त्यांची काम करण्याची धडाडी असो, त्यांनी कधी गाजावाजा केला नाही कुठल्याही कामाचा. आता हे आपण उभं असलेलं व्यासपीठ असो, मंदिर असो, मूलभूत ज्या नागरिक गरजा आहेत, गटारी असो, त्या सगळ्या रहिमतपूरला असो, नेहरवाडीला असो, सगळीकडे पोहोच झालेले आहेत. एवढंच काय, आपण मध्यंतरी जे कोरोना काळात आपल्याला भयंकर म्हणजे माणूस माणसात नव्हतं, त्यावेळेला सुनील भैया असतील, टीम असेल, वासुदेव माने असतील, ह्याच टीम आनंदा कोरे असतील, अविनाश माने असतील, सगळेच सगळ्यांनी जे काम केलं ते वाखाणण्याजोगं होतं. पहिल्यांदा 2-3 महिने रहिमतपूरमध्ये एकही कोरोना पेशंट नव्हता, नंतर पेशंट झाले, पण त्या पद्धतीनं त्यांनी बाजार बसवणं असो, अशा अनेक सुविधा नागरिकांना दिल्या. आणि नंदनावहिनी तशा नवख्या आहेत, पण त्यांचा प्रवास सुनील भैयांनी, त्यांना राजकीय पार्श्वभूमी आहे, त्यांनी पाहिलेला आहे. तुम्ही त्यांना संधी द्या, त्या निश्चित संधीचं सोनं करतील. आणि नेहरवाडींविषयी बोलायचं झालं तर नेहरवाडीसारखा आदरातिथ्य प्रेम आजपर्यंत मी रहिमतपूरमध्ये सुद्धा अनुभवलं नाही. अगदी अगदी प्रांजळ कबुली मी देते, अगदी काय हरकत नाही, रहिमतपूरकरांना जर वाईट वाटेल, पण भयंकर 2011मध्ये आम्ही निवडून आलो, त्यावेळेला बाहेरच्याच घरामध्ये आम्हाला बसवलेलं होतं. तिथून हे आत्ता कसं आपण आलो तसं त्यावेळी तर खूप तामझाम होता, अगदी काय काय लावलं होतं ते मला पण नाही आठवत, पण इतक्या ढोल ताशांच्या गजरात ती मिरवणूक माझ्यावर आजही अंगावर तो शहारा येतो तो प्रसंग पाहिला तर. नेहरवाडीकरांनी भरपूर आदरातिथ्य केलं, उकडलेल्या शेंगा, चहा, जेवणं. आम्ही यात्रेला पण यायचो, 9च्या 9 जणी. आमच्या सासूबाई म्हणायच्या यात्रेला, <laughs> कारण यात्रेला जाणाऱ्या तशा आम्ही 9 जणी पाहिल्याच. पुरुष यात्रेला यायचे, पण महिला कधी यात्रे जत्रेला कधी आलेलं आमच्या सासूबाईंनी खरंच अनुभवलेलं नव्हतं. आणि ज्यावेळेला मी नगराध्यक्ष होते त्यावेळेला एकदा मंदिराचं हे होतं, त्यावेळेला मला बोलवलं होतं. त्यावेळी माझ्या 1-2 भाषणानंतर मला दिलीपबाबांच्या आई आणि आणखी एक काकी, आता त्या आहे आजी इथं उपस्थित आहेत का नाही माहीत नाहीत, त्यांनी माझ्या गालावरून आणि चेहऱ्यावरून हात फिरवला होता, तो मी आजही विसरणार नाही. फार प्रेम रहिमतपूरकरांनी दिलं.
म्हणजे मला त्यावेळी माझ्या आजीची आठवण झाली, मला एक क्षणभर असं गहिवरल्यासारखं झालं. इतकं नितांत प्रेम. दिलीप आबाचा टीमच फार उत्साही. त्या दिवशी अख्खी रहिमतपूर नगरी आमची पालखी झाली. नंदिनीला ते पायाने चालता येत नव्हतं तरी तो उत्साह बघून उपासना तर म्हणाली प्रत्येक वार्डमध्ये दिलीप आबांना आणि त्यांच्या टीमला न्यायला पाहिजे, म्हणजे आपले सगळं रहिमतपूर म्हणजे पूर्ण होईल. आणि खरं सांगायचं तर कामाविषयी बोलायचं काही गरज नाही, आताच नीता वहिनींनी कामं सांगितली. आणि समोरच्यांविषयी म्हणाल तर समोरचे व्यक्ती अजून थोड्या कन्फ्यूज आहेत, त्यांना कुठून कसं जायचं ते अजून बहुतेक त्यांना माहीत नाही आहे. कोण म्हणते इकडून जाऊ, कोण म्हणते तिकडून जाऊ, कोण म्हणते तिकडून इकडून जाऊ. त्यांचं कसं झालं खरं सांगू का, घोड्यावर बसलंय एक, घोडा चालवतोय दुसरा आणि तलवार चालवतोय तिसराच. तसं आपलं नाही, घोडा आपला, तलवार आपली आणि शिलेदार पण आपलाच. त्याच्यामुळे यश आपल्या टप्प्यात आहे. आपल्याला कुठून कुठं जायचं आहे हे माहिती आहे, सगळं कसं क्लिअर आहे. त्यांचं काही क्लिअर नाही. म्हणजे कोण इकडं चल म्हणतंय, कोण तिकडं, म्हणजे अजून तरी तसंच आहे. म्हणजे माझ्या कानावर जे पडलंय <laughs> ते मी तुम्हाला सांगते. आपलं पिक्चर क्लिअर आहे. सुनील भैयांना ह्या सगळ्या टीमला तुम्ही चांगल्या मतांनी निवडून द्याल याची मला खात्री आहे. आणि मध्यंतरी आम्ही ज्या वेळेला आलो होतो त्यावेळेला दिलीप बाबांनी सांगितलं होतं की इतक्या इतक्या मतांनी नंदावहिनी तुम्ही निवडून येणार आहे, तर निश्चित ज्या वेळेला तेवढं लीड आम्ही घेऊ त्यावेळेला निश्चितपणे आम्ही उलटं पुन्हा नंदना वहिनींना घेऊन दिलीप बाबांनी ह्या सगळ्या टीमचा सत्कार करायला येऊ. तेवढं लीड दिलीप बाबा म्हणले की मी निश्चितपणे देणार आहे. आणि खरं सांगायचं झालं तर नेहरवाडीकरांचं हे प्रेम असंच कायम राहावं, कायम असंच प्रगतीपथावर. आणि आत्ताच दादा म्हणाले, आणि आत्ताच ते दादा म्हणाले की ही सांगता सभा आहे, तर ही सांगता सभा वगैरे काही नाही, ही सुरुवात आहे. उलट खऱ्या म्हणजे यशाची घोडदौड निश्चितपणे 2 तारखेला तुम्ही सगळेजण भरपूर मतदान करून उच्चांकी मतदान तर होणारच आहे आणि यश ही तसंच येणार आहे. 3 तारखेला आपल्याला निश्चितपणे आपल्याला गुलाल हा मिळणार आहे. आत्ता मगाशी येता येता माझ्या मनात विचार आला की आत्ताच असं तर 3 तारखेला कसं.
हे नेहरवाडीचं म्हणजे नंदावहिनी असतील, नेहरवाडीच्या आबा असतील, हे सगळे तुमच्या टीमचं इतकं भारावून जायला होतं. म्हणजे खरंच म्हणजे असं वाटतं खरंच बस <laughs> शब्द अपुरे आहेत माझे. म्हणजे खरंच निवडून आल्यानंतरचा जो फील असतो तो खरंच नेहरवाडीला आल्यानंतर पूर्ण होतो. असंच असंच प्रेम ह्या सगळ्या उमेदवारांना द्या, भरपूर मतदान करा आणि सगळ्यांना छान निवडून दिल्यानंतर आम्ही पुन्हा खरंच नंदनावहिनींना घेऊन, ह्या सगळ्या टीमला घेऊन मी त्यात असेल. मी सगळ्या तुमच्या सगळ्यांचा आभार मानण्यासाठी, आबांचं, नंदावहिनींचं आभार मानण्यासाठी मी खरंच निश्चित येईन. धन्यवाद.